या बामनोली, तापोळा आणि सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आपल्याला जे अगदी आपल्या कुणाच्या विचारात पण नव्हते पण आज अचानक आपल्या विभागाला आणि या प्रकल्पाला पाहुणे म्हणून लाभले ते आपले मराठी सृष्टीतले, हिंदी चित्रपट सृष्टीतले मराठी सिने अभिनेते मान्य नाना पाटेकरजी, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य शंभूराज देसाई, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री मान्य नामदार उदयजी सामंत साहेब, माझे सहकारी मित्र आणि आपल्या लागूनच असणारा आपला जो वाई महाबळेश्वर खंडाळा विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचे आमदार मान्य मकरंद आबा पाटील, मान्य कलेक्टर साहेब जितेंद्रजी डुडी, त्याचबरोबर एम टी डी सीच्या आलेल्या एम डी मान्य शर्मा मॅडम आणि सर्वच अधिकारी, सर्व आलेले विविध गावचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सर्व उपस्थित माझ्या माता, सगळ्या माझ्या भगिनी, त्याचबरोबर जावळी, बामनोली, तापोळा या विभागातून आलेले सर्व बोट क्लबचे चेअरमन, सर्व संचालक, विविध सोसायट्यांचे सर्व इथं आलेले सर्व संचालक, चेअरमन, सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पहिलं तर माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांचं सगळ्यांनी हात वर करून टाळ्या वाजवून आभार मानावेत की हा एवढा मोठा आणि पिढ्यानपिढ्या आपल्या या विभागाला पर्यटनामुळं चालना देणारा प्रकल्प आज त्यांच्या शुभ हस्ते कार्यान्वित झाला आणि आमदार म्हणून मला पाठपुरावा करून हे करता आलं. आपला हा संपूर्ण विभाग डोंगरी आहे. आपण सगळेजण नेहमी साहेब आपल्याला तर माहिती आहे आपण सुपुत्रच आहात, पण साहेब इथली जनता ही नेहमी पहिल्यापासून आधी कोयना प्रकल्पग्रस्त, नंतर इको सेन्सिटिव्ह झोनमुळे ग्रस्त, नंतर व्याघ्र प्रकल्पग्रस्त, अशी सगळी शासनाच्या प्रकल्पांमुळे नुसती ग्रस्त झालेली इथली लोक होती, ही वस्तुस्थिती आहे. पण आज याच ह्याच्यातनं, या निसर्ग रम्य परिसरातनं आज एम टी डी सीच्या माध्यमातनं आपण देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आपण हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प, महाराष्ट्रातला एकमेव धरणावर जलपर्यटनाचा प्रकल्प मुनावळे इथं आज आपण कार्यान्वित केला. आणि नक्कीच आमच्या इथल्या लोकांना एक आशा आपण पल्लवित करून दिली आहे की आमची मुंबईला असणारी मुलं आज व्यवसायासाठी आज ना उद्या इकडं आता परत येतील आणि आमची मुंबईला जाणारा जो लोंढा आहे तो थांबल. आज मुंबईतली अवस्था काय आहे हे आपण बघतो, कसं राहायला लागतंय आपण बघतो, एका खोलीमध्ये किती राहतात, काय सकाळी निघालेला माणूस संध्याकाळी परत येईल का नाही त्या मुंबईच्या ह्याच्यातनं, ही धाकधूक असती. पण आज या सगळ्या गोष्टीला आज या पर्यटनाच्या माध्यमातनं आपल्याला कुठेतरी एक शाश्वत उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. साहेब आपण आलाय, आपण आमच्या जिल्ह्याचे आणि या विभागाचे सुपुत्र आहेत. लोकांकडनं कायम आपल्याकडनं अपेक्षा राहणार, आपण त्या अपेक्षा पूर्णच करत आलाय. पण साहेब काही विषय सकाळी इथं आल्यानंतर स्थानिक लोकांनी आपल्या पुढे मांडण्याची मला विनंती केली. थोडक्यात मी ते विषय मांडतोय, फार काय महत्वाचे किंवा असे काही फार त्याच्यावर निर्णय करण्याचे नाहीत, फक्त आपल्याकडनं सूचना त्या बाबतीत लागणार आहे. पहिलं तर साहेब आमची सगळ्यांची एक विनंती आहे, आपण तर ती मान्य केलीच आहे, पण तरी इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांसमोर ते बोलून दाखवतो की साहेब या प्रकल्पामध्ये आम्हा स्थानिकांनाच इथं रोजगार मिळाला पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा अट्टहास म्हणा किंवा आमचा हक्क आहे म्हणा, पण हा हक्क आमचा कायम राहायला पाहिजे. आमचे स्थानिक जी मुलं असतील त्यांना आपण ट्रेनिंग द्या, त्यांना बाहेरनं शिकवून आणा, आमचं काही म्हणणं नाही, पण या प्रकल्पामध्ये स्थानिकांनाच इथं काम करण्याची, रोजगाराची संधी मिळावी ही एक पहिली सगळ्यांच्या वतीनं एक विनंती आहे. ज्या गावामध्ये साहेब हा प्रकल्प होतोय ते मुनावळे गाव आपण बघताय, अतिशय छोटं गाव, दरे काय मुनावळे काय, साहेब गावांची परिस्थिती वेगळी नाही, सगळी गावांची परिस्थिती एकसारखीच आहे. लोकसंख्या बघितली तर कुठेतरी पाच पंचवीसच्या यानं लोकसंख्येमध्ये फरक असू शकत. साहेब मुनावळेचे एक अनेक वर्षाचं मागं पण इथली सर्व लोक आपल्याला भेटली होती की आमचं गावठाण पूर्वी जे इरिगेशन अक्वायर केलं होतं ते देण्याचे आदेश केले होते, फक्त आमचे जे दिलेले आदेश आहे त्याचे आमचे सात बाराचे जेवढे उतारे आहेत तेवढं साहेब राहिले. आपण तेवढ्या सूचना महसूल विभागाला कराव्यात आणि आमच्या मुनावळे गावचे आमचे सातबारे जे आहेत ते आम्हाला नावावर करून मिळावे. बाकीचा साहेब कात्रेवाडी वगैरे ही आमची गावं थोडीफार फॉरेस्ट वगैरे व्याघ्र प्रकल्प याच्यामुळं काही विषय अडकले, त्याच्या पण सूचना आपल्या माध्यमातून व्हाव्यात आणि आमचं जे काही अडचणी आहेत थोड्या फॉरेस्ट आणि त्या सुटाव्यात ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्याला पुढे जायचं याची मला कल्पना आहे. पण साहेब कसं आहे, बऱ्याच दिवसानंतर आपण जावळी तालुक्यात आलाय, म्हणजे आपण दऱ्याला येतात पण आमच्याकडं आपण बऱ्याच दिवसानंतर आलाय, त्यामुळं आमच्याकडं अनेक यात आता आपण साहेब नवीन हॅमचा प्रकल्प आम्हाला दिलाय. आज आपल्याला पण सगळ्यांना लोकांना लक्षात राहिलं पाहिजे की आज पाचवड, कुडाळ, मेढा, कुसुंबी, अंधारी मार्गे मुनावळे हा पंचावन्न किलोमीटरचा हॅमचा रोड, म्हणजे जसा आपला सातारा कास झाला तसा आपला सातारा महाबळेश्वर झाला तसा रोड हा आपल्या इथं आता होऊ घातलेला आहे. त्याचा सर्वे पण झाला, हे पण तुम्ही सगळ्यांनी बघितलंय आणि लवकरच त्याचं पुढचं काम सुरू होईल. आपल्याला दोन पूल या शासनाच्या माध्यमातून दिले गेले. एक तर बामनोलीच्या इथनं नवीन पूल होतोय आपल्याला, पलीकडनं आपटीच्या इथनं दुसरा पूल होतोय. त्यामुळं हा संपूर्ण परिसर आपला जो आहे तो कोकणाशी जोडण्याचं काम या प्रकल्पामुळं होणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. साहेब हा प्रकल्प किंवा हा जलाशय आपल्याला माहित आहे, हा पूर्वी ऑफिशियल सिक्रेट्स ऍक्ट मध्ये होता, तो त्या ह्याच्यातनं वगळून घेणं गरजेचं होतं. आज हे सगळं वगळलं गेलंय. आमच्या इथल्या स्थानिकांना साहेब मासेमारीला इथं प्रतिबंध केला जातो, तर त्यासाठी पण आमच्या लोकांना इथं स्थानिकांना, मगाशी पण आम्ही बोटीमध्ये होतो, साहेबांनी सांगितलं की बाबा इथं आता मासेमारी करता येईल, तर नाना पाटेकर म्हणले की काही करा पण युपी वाल्यांना इकडे आणू नका. म्हणलं आले तरी नाना म्हणलं आम्ही त्यांना इथं थांबून देणार नाही. त्यामुळे मासेमारीची आम्हाला परवानगी आता या प्रकल्पामध्ये, या जलाशयामध्ये मिळावी आणि फॉरेस्टवाल्यांना तशा सूचना शासनाच्या माध्यमातून. दादा आपण पालकमंत्री आहे, आपण आम्हाला सांभाळून घेतलं पाहिजे. थोडक्यात थोडक्यात आहे. आता काय गावा साहेब गावाकडची लोक आहेत, मी बोललो नाही तर ही मला सातारला जाऊन द्यायची नाहीत, की विजय माने वगैरे इकडेच मला पकडून ठेवतील, साहेब समोरच बसले, माझी अवस्था ही अवघड करतील, जास्त वेळ घेत नाही साहेब. पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत तेवढ्या आपल्या माध्यमातून त्या सुटतील याची आम्हाला खात्री आहे, आम्ही पाठपुरावा करतोच. पण या सर्व गोष्टींचा आपण आम्हाला स्थानिकांना सर्वांनी सहकार्य करावं. परत एकदा मी माझ्या या बामनोली आणि मुनावळे, शिमडी या सगळ्या परिसरातल्या लोकांच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब Eknath Shinde साहेब, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवारांचं हा एवढा मोठा प्रकल्प आम्हाला दिला आणि त्याची सुरुवात आज केली. वर्षभरामध्ये याचं खरं रूप जे आहे ते या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्यामुळे नक्कीच याच्यामुळे आपल्याला किती फायदा होणार आहे हे आपल्याला आता लक्षात येईल. परत एकदा मी आपल्या महायुती शासनाचं आणि मुख्यमंत्री साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साहेब आमचा जावळी तालुका हा शंभर टक्के महायुतीचा जो आपला उमेदवार असेल त्याच्या माग मागच्या वेळेला पण मताधिक्य होतं साहेब, मागच्या वेळेला पण पंचेचाळीस हजाराचं मताधिक्य होतं आणि या वेळेला पण साहेब मी ठामपणे सांगतो त्याच्या पुढे जाऊन आमचं मताधिक्य आपल्या उमेदवाराला लोकसभेच्या पडेल, एवढा माझा माझ्या मतदारसंघाच्या वतीनं आपल्याला शब्द आहे. फक्त आमची किरकोळ किरकोळ विषय तेवढे आपल्या याच्यावरून एकदा हात फिरवा म्हणजे आम्ही समाधानी होऊ आणि आपल्याला आम्ही कायम आमचा आशीर्वाद आपल्याला कायम राहतील की आमच्या सुपुत्रानं आम्हाला न्याय दिला, आमच्या विभागाच्या सुपुत्रानं आमच्यासाठी मुंबईमध्ये बसून जे आहे ते आमच्यासाठी निर्णय केले, हा नक्कीच आनंदाचा अभिमानाचा क्षण आमच्या मनामध्ये कायम असेल एवढंच सांगतो. मुख्यमंत्री साहेबांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीनं आणि माझं स्वागताचं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कमलेश चव्हाण, शुभम भोसले, प्रदीपजी जांभळे, रोहित भोसले, हे सर्व तापोळ्याची लोक आहेत. रवींद्र भोसले तापोळा, महेंद्र भोसले तापोळा, मुडावळे, हा हे सर्व महेंद्र भोसले. मंडळी, टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या.
आजच्या ए बाबा, हे बघा, विजय मानेला घेऊन जा. आजच्या मुनावळे येथे जल पर्यटन केंद्राचं या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित आपले सुप्रसिद्ध सगळ्यांचे लाडके आपले नाना पाटेकर साहेब, पालकमंत्री शंभूराज देसाई, ते खाली ठेवा ना, नंतर भेटा मला येऊन स्टेज पाठीमागे. हा मग जा, इथे जाताना भेटा. हा उदय उदय सामंत, आपले शिवेंद्र बाबा भोसले, मकरंद बाबा पाटील आणि आपले जितेंद्र जुडी कलेक्टर, त्याचबरोबर आपल्या एम टी डी सीच्या एम डी जोशी मॅडम, त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आपल्या सी ओ आहेत झेडपीच्या आणि उपस्थित ग्रामस्थ बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे नानांना मी मुद्दाम इकडे आणलं. ते आले होते तिकडे आपल्या धरणातला धरण मुक्त, गाळ मुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार. पण त्यांना म्हणालो इकडं आपला एक देशातला हा पहिल्या नंबरचा हा जलक्रीडा पर्यटन केंद्र या ठिकाणी होतंय आणि त्याबरोबर जा येताना सगळा निसर्ग पण तुम्ही बघा आणि खऱ्या अर्थाने निसर्गाचं वरदान लाभलेला हा आपला सगळा भाग आहे. आणि आज मला अतिशय आनंद होतोय की सुरुवातीला आपण गाळ काढण्याचं भूमिपूजन केलं. नाम फाउंडेशनच्या वतीने त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष सरकार बरोबर ते काम करतायत आणि गेले अनेक वर्ष अनेक गावांमध्ये या जिल्ह्यामध्ये नाना पाटेकर यांच्या नाम फाउंडेशनचं काम फार मोठं आहे आणि म्हणून मी त्यांना सरकारच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभारही मानतो. खरं म्हणजे आज कलेक्टर यांना मी मागच्या वेळेस सांगितलं, मागच्या वर्षी देखील आपण गाळ काढला आणि अगदी आपल्याला वेळ कमी होता पण सुरुवात केली आणि त्यांना सांगितलं पुढच्या वेळेस जसं पाणी खाली जाईल तसं आपल्याला गाळ काढला पाहिजे आणि आज त्याची सुरुवात झाली आहे. खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मशिनरी, मॅनपॉवर सगळं लागेल आणि त्यांनी मला सांगितलं दहा टी एम सी जवळपास पाणी साठा वाढेल आणि हे खाली फटाफट पाणी जातं ते पाणी या ठिकाणी थांबून राहील. म्हणून या भागातल्या सर्व आपले किती गावं आहेत इथं? एकशे पाच एकशे पाच गावं जी आहेत या कांदात खोऱ्यामध्ये यांना सगळ्यांना याचा लाभ मिळेल आणि म्हणून तो एक कार्यक्रम घेतला. त्यानंतर दुसरं बांबू लागवड झाली. बांबूचं व्हॅल्यू ॲडिशन चेन कशी तयार करायची, बांबूपासून आपण काय काय प्रॉडक्ट बनवू शकतो त्याचं एक ट्रेनिंग सेंटर त्या ठिकाणी केलं आणि मोठ्या प्रमाणावर जिल्हाधिकारी आणि सी ओ आणि फॉरेस्टच्या आपल्या काय ते मॅडम त्या डी एफ ओ या सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये काम केलं. जवळपास साडेसहा हजार हेक्टर नाना बांबू लागवडीचा शेतकऱ्यांचा कन्सेंट घेतलेला आहे. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे आणि सर्वच अधिकारी आमचे काम करतात. अगदी S P, collector, C O, forest department एक अतिशय आणि एम टी डी सी कोऑर्डिनेशनने काम करत आहे आणि म्हणून ते बांबूचं एक झालं. त्यानंतर रेशीम त्या ठिकाणी टसर केंद्र पण केलं, रेशीम केंद्र. मला वाटतं या जिल्ह्यातलं ते पहिलं गाव असेल रेशीम गाव. दरे गावामध्ये त्यांनी सुरुवात केली आहे आणि फार मोठ्या प्रमाणावर लोकांना त्याचा फायदा होईल. आता फक्त दरे गावात नाही, आपल्या एकशे पाच गावात ते सगळं चालू करायचं आहे आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल. आणि इकडे पण करायचं बाबा, इकडे तिकडेच नाही, आपल्या या संपूर्ण दोन मतदारसंघ इकडे आहेत, एक मकरंद बाबाचं पलीकडे आणि शिवेंद्र बाबाचं इकडे. आणि म्हणून या संपूर्ण भागामध्ये त्या रेशीम उत्पादन केंद्राचा फायदा होईल. बघितलं, आम्हाला त्यांनी दाखवलं. आणि त्याचबरोबर हे अतिशय मोठं हे जलक्रीडा केंद्र या ठिकाणी होतंय. आणि मला वाटतं सह्याद्रीच्या कुशीमध्ये खरं म्हणजे एकापेक्षा एक अशी निसर्ग स्थळं लपलेली आहेत आणि पोटेन्शियल खूप आहे, सगळं आहे, परंतु कुणीतरी इच्छाशक्ती दाखवायला पाहिजे. आणि मला आनंद आहे, अभिमान पण आहे. मी या शेतकऱ्याचा एका कुटुंबातला मुलगा, आज या मातीमधला जन्मलेला मुलगा, मला या मातीतल्या लोकांची सेवा करण्याची संधी मला मिळते आहे, हे माझं भाग्य आहे. आणि म्हणून अनेक निर्णय घेतले आपण. चाळीस वर्षानंतर एक जो ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट होता तो पूर्णपणे नव्वद किलोमीटर हे बॅकवॉटर आहे कोयनेचं धरणापासून, इथं काहीच करू शकत नव्हतो, परंतु याची सुरुवात प्रयत्न आधीपासून सुरू झाला. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम मी तो ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट काढून टाकला आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थाने हे पर्यटन केंद्र जे होतंय तो कायदा आपण ऍक्ट काढल्यामुळे आज मोठ्या प्रमाणावर मासेमारी लोक करतात, या ठिकाणी बोटिंग होती आहे. आज जागतिक दर्जाचे सगळं पर्यटन केंद्र इथं होईल. मला वाटतं पंचवीस एकरामध्ये आपल्या देशामध्ये पहिलं हे केंद्र होतंय, जलक्रीडा केंद्र. आणि यामध्ये मी अगोदरच आमच्या एम टी डी सीच्या मॅडम आहेत त्यांना सांगितलं होतं की, आणि नाना येताना मला बोटीमध्ये म्हणाले एवढं सगळं आपण करतोय, परंतु इथे जे पाणी आपलं स्वच्छ, हे पाणी पिण्याचं पाणी पितो आपण, या पाण्यात कुठे प्रदूषण होता कामा नये, अशा सूचना मी अगोदरच मॅडमला दिल्या होत्या. एक पोल्युशन होता कामा नये, पर्यावरण पूरक हा प्रकल्प असला पाहिजे आणि स्थानिक लोकांना इथं रोजगार मिळाला पाहिजे, अशा प्रकारच्या माझ्या सूचना होत्या. मला वाटतं आज स्थानिक लोकांना आमदार महोदय आज आपण त्यांना लेटर पण दिलेले आहेत आणि या भागामध्ये या पर्यटन केंद्राच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावर निसर्ग संपदा आहे. इकडे वासिवटा किल्ला आहे, तिकडे वरती उतेश्वर आहे, इकडे समोर इथून आपण साताराला जातो, त्याचबरोबर एक पुलाचं काम सुरू आहे. ते मनोहर जोशी सरांच्या काळात पुलाचं नाना घोषणा झाली, पण ते आता करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि एक आपण आणखी एक पूल करतोय, दोन आपटी ते तापोळा, आणि एक आपण असं करतोय कोकणातून रघुवीर घाटातून येणारा जो रस्ता आहे, या कोकणातून येणारा रस्ता हा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडला पाहिजे. जे सात आठ पाच सात तासाचं अंतर जातं ते दोन तासावर आलं पाहिजे, दीड तासावर आलं पाहिजे. यासाठी आपण तोही हे करतोय. मोठ्या प्रमाणावर इकडे जी आपले तरुण आहेत आपल्या रोजीरोटीसाठी गावापासून लांब जातात, आपल्या आईवडिलांपासून दूर जातात, आपल्या परिवारापासून दूर जाऊन रोजगारासाठी प्रयत्न करतात. मी सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांना, माझं एकच स्वप्न आहे की आता तर इथून पुढे कोणीही नोकरीसाठी या भागातून बाहेर जाता कामा नये, त्याला नोकरी इथंच मिळाली पाहिजे. मग होमस्टे असेल, टेंट असतील, काय जे काय असेल ते, आणि जे गेलेले आहेत ते परत आले पाहिजे इकडे. अशा प्रकारचा माझा जे काय उद्देश आहे तो उद्देश मला वाटतं या सर्व प्रयत्नांमुळे पूर्ण होईल. मोठ्या प्रमाणावर इथे खूप योजना आहेत, काय काय त्यांनी पॅरासेलिंग वगैरे सगळं दाखवलंय, फ्लाइंग बोट आहे, आणखी काय वरून सी प्लेनचा एकदा प्रयोग केला होता, तोही कलेक्टरना मी सांगितलंय. एम टी डी सीचे आपण बघा की हे इथं सगळं आहे, म्हणजे पोटेन्शियल आहे, परंतु ते वापरलं पाहिजे, त्याचा प्रयत्न झाला पाहिजे. आणि आपलं सरकार आहे सर्वसामान्य माणसाचं सरकार, सर्वसामान्याच्या विकासासाठी प्रयत्न करणारं सरकार, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माता भगिनींचं आणि युवकांचं सरकार आहे. आणि या राज्यामध्ये विकासाभिमुख काम करणारं हे सरकार आहे. आणि म्हणून नाना आपल्याला मी सांगू इच्छितो, आपल्या राज्यात एवढे प्रकल्प सुरू आहेत, पायाभूत प्रकल्प, की देशामध्ये आपल्या राज्याचा नंबर एक आहे. परदेशी गुंतवणुकीमध्ये आपला नंबर एक आहे. तुम्हाला गावकऱ्यांना देखील माहिती असावी. मी जेव्हा दावोसमध्ये स्वित्झर्लंडला गेलो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये, त्यावेळेस एक लाख सदोतीस हजार कोटीचे आपण करारनामे केले. उद्योगमंत्री इकडे आहेत. आणि यावर्षी गेलो तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटीचे करारनामे केले. उद्योग आता इथं महाराष्ट्रामध्ये येत आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण उद्योग स्नेही आपलं राज्य बनवलंय. पूर्वीच मी काय काढत नाही, पूर्वी काय झालं ते अडीच वर्षामध्ये, परंतु उद्योग पळवले पळवले जे कोणी म्हणतात, जर उद्योग पळाले असते तर पाच लाख कोटीची गुंतवणूक इकडे आली नसती. उद्योजकांना या ठिकाणी चांगली सिक्युरिटी पाहिजे, त्यांना चांगल्या सोयीसुविधा पाहिजेत, इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, कनेक्टिव्हिटी पाहिजे, स्किल मॅनपॉवर पाहिजे, सगळं आपण देतोय. आणि हा पर्यटन देखील हा व्यवसाय जो आज उद्योग मंत्र्यांनी देखील आपलं ते कुठलं मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेमध्ये देखील अनेक प्रकल्प घेण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे. मी त्यांनाही धन्यवाद देतो. या सर्व माध्यमातून आपल्या लोकांना रोजगार मिळेल आणि उद्योगपती येतील. उद्योगपती कसे येतील, त्यांना आपल्याला इथे पायाभूत सुविधा दिल्या पाहिजे, त्यांना चांगल्या सोयी सुविधा दिल्या पाहिजे. यापूर्वी स्थानिक बोटी ज्या आहेत त्यांना देखील अशा बोटी आपण चांगल्या करून देणार आणि त्याला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून बिनव्याजी कर्ज या ठिकाणी देणार. आणि उद्योग मंत्र्यांनी देखील त्यांच्या योजनेमध्ये याचा देखील अंतर्भाव करून घ्यावा, जेणेकरून या ठिकाणी प्रदूषण मुक्त हे सगळे प्रकल्प होतील, पर्यावरण पूरक होतील. आणि त्यामुळे मी सगळ्यांना मनापासून खूप खूप आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. स्थानिक लोकांना प्राधान्य देणारा हा प्रकल्प आहे. त्याचबरोबर स्थानिक आमदारांनी अनेक इथे जे काही सूचना केलेल्या आहेत, या सूचनांसाठी, या भागातल्या विकासासाठी आपण सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल अशा प्रकारचं मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिथे राहिले सी एम साहेबांचा मी धन्यवाद देतो. त्याच्यासोबत या ठिकाणी उपस्थित पालकमंत्री साहेब, माननीय उदय इंडस्ट्री मिनिस्टर साहेब, त्याच्यासोबत माननीय आमदार, त्या सर्वांचा मी या ठिकाणी सर्व जे अधिकारी उपस्थित आहे, या ठिकाणी सर्व गावाचे लोक उपस्थित राहिले, त्या सर्वांचा धन्यवाद देतो.